नमस्कार, मी सचिन कुमार जाधव आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. लोकशाहीच्या परीक्षेचा जो निकाल आहे त्याला आता सुरुवात झालेली आहे. मी रेल्वे लाईन येथील मोदी या ठिकाणी आहे. या ठिकाणी शासकीय गोदाम आहे. या त्या गोदामामध्ये अ, सोलापूर लोकसभा मतदारसंघ आणि माढा लोकसभा मतदारसंघाचं मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. म्हणजे लोकशाहीच्या परीक्षेचा निकाल आता लागणार आहे आणि हा जो निकाल आहे तो पाच वर्षाच्या अभ्यासक्रमावर आधारित आहे. या परीक्षेमध्ये अनेक विद्यार्थी बसले होते आणि हा जो अभ्यासक्रम आहे तो पाच वर्षाचा होता. ज्या कोणी व्यवस्थित हा अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे, हा अभ्यासक्रम तर तुम्हाला माहीत आहे, महागाई, बेरोजगारी, जनतेचे प्रश्न, जनतेला देण्यात आलेल्या योजना, औषध, उपचार, पाणी, दिवाबत्ती हा परीक्षेचा विषय होता. आता या परीक्षेमध्ये कोण उत्तीर्ण होते, कोण नापास होते हे पाहावं लागेल. त्याच्यामुळं अं, आता लोकशाहीच्या या परीक्षेचा निकाल जो आहे तो आता आपल्याला साधारणतः सहा वाजेपर्यंत सगळ्यांसमोरच येईल. तत्पूर्वी आता हे जे म- रेल्वे लाईन परिसरातील मोदी या ठिकाणी शासकीय गोदाम आहे, या ठिकाणी आता परीक्षेच्या निकालाला सुरुवात झालेली आहे. माझ्याकडे अ, ओळखपत्र असल्याकारणानं मी आत जातोय, आतमध्ये पाहणी करतोय, पाहून येतो की आतमध्ये कसं मतमोजणी केली जाते, काय जात केली जाते. मला या ठिकाणी कॅमेरा घेऊन जाता येत नाही आहे. कलेक्टरांनी आदेश काढलेला आहे, ते निर्वाचन आयोगाचा आदेश आहे की आतमध्ये जे काही भाग आहे मोजणीचा, प्रत्यक्ष त्या ठिकाणी आपल्याला कॅमेरा घेऊन जाता येत नसल्यानं म्हणूनच मी व्हिडिओ बाहेर करतोय आणि बाहेर पोलिसांचा चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी कुणालाही आतमध्ये प्रवेश नाही आहे. एक अ, हिंदी पिक्चरची डायलॉग असते की परिंदा भी पर नहीं मार सकता, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. तर आता मी आतमध्ये जातोय आणि आतमध्ये गेल्यानंतर आ, बाहेर येऊन पुन्हा एकदा मी व्हिडिओ करतोय की आतमध्ये काय होतं, कसं होतं, कसं वातावरण होतं. तर त्याच्यामुळं मला आता आत जावं लागणार आहे. पुन्हा भेटूया दुसऱ्या भागात. पाहत रहा अलर्ट न्यूज आणि हो, चॅनल सबस्क्राईब करा.